मतिमंद तरुणीवर रिक्षाचालकाने केला बलात्कार, डोंबिवलीत संतापजनक घटना. एका मतिमंद तरुणीवर एका रिक्षाचालकाने बलात्कार केल्याची संतापजनक घटना डोंबिवलीत घडलेली आहे. आरोपी रिक्षाचालक फैजल खान याला टिळकनगर पोलिसांनी CCTVच्या सहाय्यानं अटक केली आहे. कोर्टाने आरोपीला 14 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. डोंबिवलीतील टिळकनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारी 31 वर्षीय तरुणी मतिमंद आहे. तिला एका कल्याण ग्रामीण परिसरातील सोनारपाडा परिसरात एका नातेवाईकाच्या घरी जायचं होतं. 7 एप्रिल रोजीची ही घटना घडलेली असून तरुणीने एक रिक्षा पकडली. मात्र काही तासानंतर त्या तरुणीने घडलेल्या प्रकाराबद्दल तिच्या नातेवाईकांना सांगितलं. रिक्षा चालकाने तिला सोनारपाडा येथे न सोडता मुंब्रा येथील एका निर्जन स्थळी नेले. तिच्यावर त्याने अतिप्रसंग केला. या घटनेची माहिती मिळताच तरुणीच्या आईने 9 एप्रिल रोजी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. टिळकनगर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. रिक्षा चालकाचा शोध सुरू केला. पोलिसांनी सोनारपाडापर्यंतचे CCTV तपासले. त्यात रिक्षाचा नंबर पोलिसांच्या हाती लागला. DPC Atul Jain, ACP Subhash Hemade, Tilaknagar police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कदम यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा तपास सुरू झाला. CCTV तपासताना पोलिसांना रिक्षाचालकाचा नंबर सापडला होता. त्या सहाय्याने त्याचा पत्ता देखील पोलिसांच्या हाती लागला. 9 एप्रिल रोजी रात्री पोलिसांनी आरोपी फैजल खान याला दिवा येथून अटक केली आहे. गुरुवारी दुपारी आरोपी फैजल खान याला टिळकनगर पोलिसांनी कल्याण कोर्टात हजर केले. त्याला कोर्टाने 14 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
टिळकनगर पोलीस स्टेशनमध्ये काल दुपारी 2 वाजता एक गुन्हा दाखल झाला आहे. त्यामध्ये जे BNSचं नवीन सेक्शन आहे 64 प्रमाणे, म्हणजे बलात्काराचं प्रकरण दाखल झालं आहे. यामध्ये जो आमचा आरोपी आहे त्याला आज मेहरबान न्यायालयात सुट्टीच्या कोर्टात प्रोड्यूस केलं होतं. तर मेहरबान न्यायालयासमोर दोन्ही पक्ष ऐकून आज मेहरबान न्यायालयाने त्याला 14 तारखेपर्यंत ना 14 तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे.
आरोपीचे नाव काय, काय आरोप आहे सर?
आरोपीचं नाव फैजल आहे, फैजल खान म्हणून आहे.
त्याच्यावर आरोप काय?
त्याच्यावर आरोप असा आहे की त्याने रिक्षा चालवत होतो आणि रिक्षा चालवताना त्याने तिला तिच्या सांगण्याच्या स्थळी न सोडता दुसरीकडे घेऊन गेला आणि त्यासोबत काहीतरी संबंध केला असं प्रायमाफेसी आहे. पण असं काय त्याचा काय त्याच्याशी रोल नाही आहे. आम्ही मेहरबान न्यायालयाला तेच सांगितलं की आमचा काय रोल नाही, आम्ही रिक्षा तर तिला तिच्या ठिकाणी सोडलं आणि घटना 7 तारखेला घडून 9 तारखेला 2 दिवसानंतर FIR झाली आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये आम्हाला काय तथ्य वाटत नाही. तरी आता ते तपासाचा भाग आहे तो, म्हणून 4 दिवसांची PC मेहरबान न्यायालयाने त्यांना दिलेली आहे.
Thank you.
Bureau report, SBN Marathi, Dombivli.